सगळ्या प्रकारचे रोल केले मी police, सगळ्या प्रकारचे, सगळ्या प्रकारचे. काही काही करत असतील ते, काही जी इमॅजिनरी काही असतील ते, चांगले वाईट सगळे. एक असा police सोडलेला नाही मी की ती कॅरेक्टर मी केलेली नाही. त्यामुळे मी त्यांना फार जवळचा वाटतो. रात्री अपरात्री कधी मला धरले तर असे बघतात, अरे तुम्ही असं म्हणून सोडून देतात. हे केवढं प्रेमाने नाही, मला खरंच हे आवडतं. आणि त्यासाठी जर काय झालं माहिती आहे, त्यामुळे त्यामुळे नकळत मला धसका बसलाय हो, मी काहीच करू शकत नाही. रात्री कोणाला घेऊन पण जाऊ शकत नाही. म्हणजे ओळखीचं ओळखीचं कोणाचं असं असं अशी गडबड आहे सगळी.